कतरा मैं गिरूं जिस्म पे तेरे ठहरूं, कतरा कतरा मैं गिरूं, कतरा कतरा मैं गिरूं.
आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी वैराग पोलीस ठाण्यात नर्तकीच्या विरोधात गुन्हा दाखल. लोकनाट्य कला केंद्रमध्ये अनेक नर्तिका आपल्या ठुमक्यांनी, मनमोहक अदांनी अनेकांना घायाळ करतात. मात्र याच अदा अनेकांना सजा ठरतात. अशाच एका लोकनाट्य कला केंद्रातून ओळखीचा फायदा घेऊन एका नर्तकीने प्रेमसंबंध प्रस्थापित करीत वेळोवेळी पैसे, सोने, प्लॉट, महागडे मोबाईल घेतले. ती तेवढ्यावरच थांबली नाही, तर तिच्या भावाच्या नावावर 5 एकर जमीन घेण्यासाठी वारंवार त्याच्याकडे तगादा लावला. जमीन देत नसेल तर गेवराईमध्ये असलेला तुझा बंगला तरी माझ्या नावावर कर, नाहीतर मी तुझ्याशी बोलणार नाही आणि तुझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करेन, अशी धमकी दिली. त्यामुळे जिच्यावर जीव ओवाळून टाकला तिनेच त्रास देण्यास सुरुवात केल्यामुळे नैराश्यामध्ये जाऊन गोविंद बर्गे यांनी स्वतः स्वतःच्या पिस्टलने डोक्यात गोळी घालून आत्महत्या केली. या आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी वैराग पोलीस ठाण्यामध्ये 21 वर्षीय कला केंद्रातील नर्तिका पूजा देविदास गायकवाड हिचे विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेची फिर्याद मयत गोविंद बर्गे यांचा मेहुणा लक्ष्मण जगन्नाथ चव्हाण, राहणार नंदापूर, जिल्हा जालना याने वैराग पोलीस ठाण्यात दिली आहे. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातल्या लुखामसला गावामध्ये रहिवासी असलेले माननीय उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे, वय 34 वर्ष, यांना लोकनाट्य कला केंद्रमध्ये कला पाहण्यासाठी आवड होती. सुमारे 1-1.5 वर्षांपूर्वी थापडी तांडा येथील कला केंद्रामध्ये पूजा गायकवाड या नर्तिकेसोबत त्यांची ओळख झाली. हळूहळू तिचा प्रवास जसा पारगाव कला केंद्राकडे वळला तसा त्यांच्यातील मैत्रीचे संबंध प्रेमामध्ये गुंतले. यातून अनेक आर्थिक व्यवहार त्यांच्यामध्ये घडल्याचे बर्गे यांच्या नातेवाईकांकडून कळते आहे. यावेळी पूजाने गोविंद यांच्याकडून लाखो रुपये घेत स्वतःचे कला केंद्र देखील सुरू केले. स्वतःसाठी सोन्याचे गंठण, चैन देखील गोविंदकडून घेतली. 1.75 लाखांचा मोबाईल, सुमारे 5-5 हजार रुपयांच्या ब्रँडेड चपला, महागडे कपडे गोविंदकडून पूजाने वेळोवेळी घेतले. प्रेम प्रकरण वाढत असतानाच अचानक पूजाने गोविंदशी संपर्क तोडल्यामुळे तो नैराश्याच्या अवस्थेत जाऊ लागला. दरम्यान त्याने वेळोवेळी तिच्याशी संपर्क साधून पुन्हा जवळीक साधण्याचा प्रयत्न केला, मात्र यास पूजा प्रतिसाद देत नव्हती. त्यामुळे गोविंदने गेवराईवरून पूजाचे गाव म्हणजेच बार्शी तालुक्यातील सासुरे सोमवारी मध्यरात्रीच गाठले आणि तिच्या राहत्या घरासमोरच येऊन त्याने स्वतःच्या पिस्टलमधून डोक्यात गोळी घालून आत्महत्या केली. या प्रकरणी वैराग पोलीस ठाण्यामध्ये नर्तकी पूजा देविदास गायकवाड हिच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वजित जगदाळे हे करीत आहेत.